आणि परत मध्ये दोन तीन दिवस पाऊस असा झाला, पूर्ण पावसाळ्यात पाऊस झाला नाही असा पाऊस या दोन तीन दिवस झाला. काही काहींचं त्याच्यामध्ये नुकसान झालं, काहीचं काहींना फायदासुद्धा झाला. बरोबर आहे की नाही? फायदा असा की बाबा जनावराचा चाऱ्याचा प्रश्न जो मोठा प्रश्न होता तो आता जो उन्हाळ्या हां जनावरा जनावराच्या आणि पिण्याच्या पाण्याचे सुद्धा काही आता काय जे विहिरी आपल्या या महिन्यातच आटणार होत्या पिण्याच्या पाण्यासाठी, समजा गावची पिण्याची पाण्याची जी विहीर असती ती आता आटली असती, टँकर सुरू झाले असते सुरू. हां, तर ते समजा आपलं मार्च फेब्रुवारीपर्यंत गेलं, समजा दोन महिने प्रश्न मिटला. पण अं, काही पिकाच्या बाबतीमध्ये नुकसान झालं. समजा हरभरा हरभरा समजा नेमकाच पेरलेला होता, पूर्ण दाबल्या गेला पूर्ण, ते अजून पण वापसा नाही बऱ्याच शेतामध्ये. तर अं, परिस्थिती थोडी अं, हरभरा काही पिकांसाठी प्रतिकूल परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर अं, आता मला आपल्या गावामध्ये कोणती योजना होती, जसं मला कसं आवडतं माहिती का, एक डिस्कस म्हणजे आपलं मी एकटा चर्चेतून हे किंवा य- मी एकटाच बोलत राहिलो, आपण काही मला मी काही व्याख्याता नाही किंवा <laughs> आपल्याला भाषणबाजी जमत नाही. तर सरळ सरळ आपल्या गावामध्ये एक योजना मागच्या सहा वर्षापासून आहे, तर कोणती योजना होती? पोखरा योजना. पोखरा योजना म्हणजे अ, म महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना होती आणि या योजनेतून असं आपल्या हे हे जेवढे शेतकरी आहेत आजच्या इथं उपस्थित, तर मला असं सांगा की ह्याच्यातून लाभ घेतला नाही असे शेतकरी आहेत का इथं? नाहीत ना? म्हणजे प्रत्येकाने लाभ घेतलेला आहे पोखराचा. म्हणजे पो पोखरा ही योजना याचंच इथं फलद्रूप आपल्याला इथं दिसून येतं की पोखरा योजनेचा इथं प्रत्येक शेतकऱ्याने लाभ घेतला आणि त्या त्या योजनेमुळं कुठं ना कुठं शेतकऱ्याच्या शेतीला, शेतकऱ्याची आर्थिक प्रगती म्हणा किंवा उत्पन्नामध्ये थोडीफार भर म्हणा, याच्यामध्ये फायदा झालेला आहे. तर याच्यामध्ये प्रत्येकाने का काय काय केलं आहे, कोणी ठिबक केलं, कोणी तुषार घेतले, कोणी अं, शेततळे केले, बरोबर आहे की नाही? पा संरक्षित पाणी झालं. आता समजा आपण हे जर पाणी वेळ जे दुष्काळी परिस्थितीमध्ये मध्यंतरी निर्माण झाली होती पाऊस कमी पडल्यामुळे यावर्षी, हेच जर आपलं पोखरा योजना नसती गावामध्ये, आज पोखरा योजनामध्ये गावामध्ये नाही म्हणलं तरी वीस एक शेततळे तरी झाले असतील का हो चव्हाण साहेब? हां, जास्त झालेत, जास्त झालेत. म्हणजे ज्या दुसऱ्या गावाच्या कम्पेअरमध्ये आपल्या गावामध्ये एवढे शेततळे झाले, त्याचा संरक्षित पाण्यासाठी शंभर टक्के आपल्याला फायदा झाला, बरोबर आहे की नाही? अशीच एक महत्त्वाकांक्षी योजना आपल्या शासनाने एक परत आपल्या गावामध्ये आणलेली आहे. ही योजना संपली की लगेच दुसरी योजना तयार आहे शासनाकडं.
ती आहे. पण या योजनेमध्ये असं होतं किंवा तुम्हाला जी बाब केली त्या बाबीला तुम्हाला शंभर टक्के समजा काही न काही ऐंशी टक्क्यापर्यंत तुम्हाला पैसे भेटायचे. बरंच मी तर म्हणतो शासनाचं इस्टिमेटच असं होतं किंवा ते पैसे शंभर टक्क्यामध्ये जायचे. समजा शेततळ आहे, शेततळं पन्नी समजा घरातून लय झालं वीस तीस हजार रुपये टाकले तरी ते फेन्सिंग विथ शेततळं होऊन जायचं. बरोबर आहे की नाही? शासनाचे त्याच्यावरती ऐंशी टक्के जरी म्हणत असले तरी म्हणजे याच्यामधून जास्तीत जास्त रक्कम आपल्याला भेटत होती आणि त्याच्यातून आपण शेतीचा विकास करत होतो. हां, तशीच एक योजना आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशन, अशी ही एक योजना आपल्या गावासाठी आलेली आहे. नंतर नैसर्गिक शेती, जैविक शेती म्हणजे नैसर्गिक किंवा जैविक ही बाब हेच अशामुळे तर याच्यामध्ये तुम कोणाकोणाला काही समजलं. आता समजा हे माझ्यानंतर खरं तर त्यांना माझ्या पेक्षा जास्ती कसं आहे, आम्ही तरी बोलणार आहेत. एक शेतकरी वैद्य आहेत ना, वैद्यच नाही, कुसळीचे वैद्य आहेत आपल्यामध्ये, तर त्यांनी स्वतः झिरो टिलेज ऑपरेशन, झिरो म्हणजे म्हणजे शून्य मशागत, शून्य म मशागत शेती ज्याला म्हणतात, त्या शेतामध्ये कुठलीही मशागत करायची नाही, कुठलेही मोठे हेवी ट्रॅक्टर किंवा हे असे यंत्र वापरायचे नाही. अशी शेती ज्यांनी केली, माझ्यापेक्षा स्वतः ज्यांनी केलं, आम्ही तरी प्रोत्साहित करतो किंवा असं करा किंवा हे, तर ज्यांनी स्वतः घेतलं केलं तुमच्या गावापासून चार तीन चार किलोमीटर अंतरावरती आहे, अवश्य बघा. ते माझ्यानंतर मी पहिले त्यांना बोलायला सा पाहिजे होती, माझ्यानंतर मी त्यांना सांगतो की तुम्ही तुमचे अनुभव शेतातले सांगा. तर या या शेतीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर जे आपण ट्रॅक्टर वापरतोय, ट्रॅक्टर वापरतो तर ट्रॅक्टरनी समजा आता पिकाची सुरुवात आपण उन्हाळ्यामध्ये समजा मे एप्रिल मेमध्ये नांगरट करतो, तर आपण काय करतो, दरवर्षीच नांगरट करतो. दरवर्षी नांगरट केल्याने काय होतं, आणि आपण नांगरट कशी खोल करतो, खोल नांगरट करतो, त्याच्यामध्ये मुळं काय होतं, जमिनीचा जो पोत आहे किंवा जमीन जी खालचा भाग आहे जिथं मुळं पोहोचतात तो भाग काय होतो, होत चाललाय, कडक होत चाललाय. त्या मोठे मोठे यांत्रिकरण वापर वापरून तेच आपल्याला पॉवर टिलर किंवा हे छोटे ऑप म मशिनरी वापरून तेच आपल्याला काम जे नांगरणीचं म्हणा किंवा काही आंतरमशागतीचे काम आहेत हे छोट्या यंत्राने सुद्धा करता येतात. हे तर झालंच. परत आपण काय करतो किंवा जास्तीत जास्त फवारण्या करतो.
समजा एखाद्या अं, शेतकऱ्याने आपल्या शे शेतामध्ये सांगितलेलं असतं शास्त्रज्ञांनी, आता विद्यापीठाचा कार्यक्रम आहे, विद्यापीठाने प्रत्येक अ, घटकाचं एंडोसल्फान असो किंवा सायपरमेथ्रिन असो किंवा किंवा काही असो, सायपरमेथ्रिनचं प्रमाण ठरवून दिलेलं असतं किंवा त्यांनी किती वापरायचं. त्यांनी समजा आपल्याला पन्नास एम एल सांगितलं, दुकानदार म्हणतो स सत्तर एम एम एल वापरा, आपण दीडशे वापरतो. म्हणजे त्याच्यावरती काय करतो आपण, अतिरेक वापर तर करतोच करतो, पण त्याच्यापेक्षा त्याचा दुष्परिणाम काय करतो की त्या स- जी किडे आता अं, कुठले बी समजा काही अं, हे त्या किडीला सवय असती समजा थोड्या औषध वरती हां सहन प्रतिकारशक्ती असते, बरोबर आहे. तर ते आपण त्याला जर जास्ती डोस पाजला त्याने काय होतं, मरती, पण मग नंतर नंतर काय होतं,
तिची प्रतिकार क्षमता वाढ वाढते.
प्रतिकार क्षमती वाढते. म्हणजे त्याला शंभर एम एल दीडशे एम एलला सुद्धा जुमानत नाही. म्हणजे आपले अ, फवारणीचं प प्रमाण वाढलं, खर्चाचं प्रमाण वाढलं आणि त्याच्यापेक्षाही जास्ती त्या खर्चापासून होणारे झाडावरती म्हणजे अ, रोग म- ते अ, एक म्हणे अ, रोग नको पण कुत्रा वर काहीतरी म्हणे ना, त्या त्या म्हणीप्रमाणे आपलं काय गत होती किंवा ते किडीच्या दुष्पर म्हणजे हे करण्यापेक्षा त्याचे दुष्परिणाम जास्ती आपल्याला आढळून येतात. तर आपण काय करायचं या श- जैविक शेतीमध्ये कमीत कमी फवारणी करा, फवारणी समजा जैविक शेती आपल्याला अं, लिंबोळी अर्क किंवा एच एन पी व्ही किंवा अशा प्र पद्धतीचे अशा पद्धतीचे कमीत कमी कमीत कमी खर्चातून जे काही शेतीविषयक अ, आहे ते आपल्याला यामध्ये वाप वापर करायचा आहे. ही ही झाली याची एक योजना. आणखी जी आपली महाडीबीटीच्या काही योजना आहेत, महाडीबीटी अंतर्गत आता हे पोखरा संपल्यानंतर पोखराचं ऑनलाईन बंद झालेलं आहे, बरोबर आहे की नाही? हां, आता समजा तुम्हाला जर काही ठिबक करायचं किंवा मग अ, काही यंत्र ट्रॅक्टर घ्यायचं किंवा काही पोखरामध्ये ट्रॅक्टरला तरी लिमिटेड हे होतं, तर याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये तुमचा ड्रॉमध्ये नंबर लागू शकतो किंवा पॉवर टिलर असो, कुठले यांत्रिकरण, भरपूर हे योजना आपल्याला महाडीबीटी या पोर्टलवरून तुम्हाला ऑनलाईन करून घेता येतील. तुमच्या असं आपले कृषी सहाय्यक आर जी जी चव्हाण साहेब जे आहेत, कृषी सहाय्यक सगळ्यांची ओळख असेलच आपले, तर हे तुम्हाला प्रत्येक वेळेस मार्गदर्शन करतात, प्रत्येक वेळेस सांगतात. तर त्यांच्या अं, जे काही अ, तु- ज्यांना जो काही घटक घ्यायचा असेल त्यांनी त्याप्रमाणे ऑनलाईन करायचा आणि लॉग इनवरती आल्यावर त्याचे बिलं ते घेऊन अं, त्याप्रमाणे ती बाब राबवायची. मला आयोजकांनी बोलवलं आणि दोन शब्द बोलण्याची जी संधी संधी दिली त्याबद्दल आयोजकाचे आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द.